गव्य गणेश म्हणजेच देशी गाईच्या पवित्र गोमय आणि शेतातील लाल मातीपासून बनवलेली गणपती बाप्पाची सुबक, रेखीव आणि आकर्षक मूर्ती. आणि या गणेश मूर्तींची विक्री आणि भव्य प्रदर्शन आपल्या रत्नागिरीतील महिंद्रा शोरूम समोरील KSP Alexa building मधील गाळा नंबर 8 आणि 9 मध्ये भरवले आहे. खऱ्या अर्थाने इको फ्रेंडली असणारी बाप्पाची ही मूर्ती 6 इंचांपासून ते 3 फुटांपर्यंतच्या वेगवेगळ्या आकर्षक रूपात विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही मूर्ती मजबूत असून वजनास हलकी आहे, त्यामुळे कुटुंबातील एक व्यक्ती देखील ही मूर्ती उचलू शकतो. फक्त गणेशोत्सवासाठीच नाही तर घरातील पॉझिटिव्ह एनर्जी वाढवण्यासाठी आणि वास्तुदोष नष्ट करण्यासाठी ही मूर्ती तुम्ही तुमच्या घरात वर्षभर ठेवू शकता. या मूर्तीची मुंबई, पुणे येथे लक्झरी बस सर्व्हिसने डिलिव्हरी केली जाते. चला तर यावर्षीच्या गणेशोत्सवात आपल्या घरात गव्य गणेशाची स्थापना करून गणपती बाप्पासोबत गोमातेचा आशीर्वाद घेऊया. तर लवकरात लवकर या प्रदर्शनाला भेट द्या आणि आपली गव्य गणेशाची मूर्ती बुक करा.
नमस्कार, गव्य गणेशमध्ये तुमचे मनापासून स्वागत. हॅपी इको विलेजमधील देशी गाय या प्रोजेक्टच्या अंतर्गत गव्य गणेश नावाने आम्ही देशी गाईचं शेण आणि शेतातली लाल माती यांच्यापासून 100% पर्यावरणपूरक अशा गणेश मूर्ती बनवलेल्या आहेत. या गणेश मूर्ती आपण घरामध्ये सुद्धा विसर्जित करू शकतो किंवा सार्वजनिक ठिकाणी देखील विसर्जित करू शकतो. आणि ह्या मूर्तीपासून बनलेली जी माती असते त्या मातीमध्ये आपण झाड लावू शकतो किंवा असलेलं पाणी आपण झाडांना टाकू शकतो. त्यामुळे गव्य गणेश आपल्यासोबतच कायम राहतो.